काश्मीरला जाणार आहोत. इथे पंतप्रधान मोदी आज उपस्थित आहेत आणि जगातल्या सर्वात उंच चिनाब पुलाचं उद्घाटन पार पडलेलं आहे. त्यानंतर आता वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा पंतप्रधान मोदी दाखवणार आहेत. वंदे भारत रेल्वेला भारताचा तिरंगा आणि त्याचबरोबर एक सिम्बॉलिक हिरवा कंदील किंवा हिरवा दिवा असं आपण म्हणूया दाखवून पंतप्रधानांनी या अत्यंत महत्वाकांक्षी अशा वंदे भारत जम्मू काश्मीरमधल्या रेल्वेची सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आज चिनाब नदीवरच्या जगातल्या सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन सुद्धा पंतप्रधानांनी केलंय. शिवाय रेल्वेच्या पहिल्या केबल पुलाचंही मोदींच्या हस्ते उद्घाटन झालंय आणि वंदे भारत रेल्वेला आज पंतप्रधानांनी तिरंगा दाखवलेला आहे आणि त्याचबरोबर वंदे भारत रेल्वे आज सुरू करण्याचे शुभ संकेत दिलेले आहेत. त्यावेळचीच ही दृश्य बघतोय. पहलगाम हल्ल्यानंतर आज पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी जम्मू काश्मीरमध्ये आहेत आणि अत्यंत महत्वाकांक्षी अशा या प्रकल्पांचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. या निमित्ताने कटरा ते श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेसचा हा प्रवास अवघ्या तीन तासात पूर्ण होणार आहे. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सोमेश, दोन महत्वाचे मुद्दे आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीची जखमेवरती मुलामा देणारा असा आजचा हा दिवस आहे आणि दुसरं म्हणजे अत्यंत महत्वाकांक्षी हे प्रकल्प आहेत. खास करून वंदे भारत बद्दल जाणून घ्यायला फार आवडेल. सोमेश.
नक्कीच पूर्वी अति महत्वाचा असा हा चिनाबचा रेल्वे पूल बांधण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून तिथले भौगोलिक आणि हवामानाचे असंख्य आव्हानं असताना सुद्धा भारतीय रेल्वेला हा पूल यशस्वीपणे बांधता आलेला आहे. विशेष आणखीन एक याचं महत्व लक्षात घ्यायचं तर या पुलावरती जो रेल्वे मार्ग जे रूळ आहेत ते या कपॅसिटीचे आहेत की त्यावर वंदे भारत ट्रेन धावू शकतात. जसं भारतामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे अगदी मुंबई ते दिल्ली सारखा रूट असेल किंवा मुंबई ते केरळ कन्याकुमारी पर्यंतचा रूट असेल, या ठिकाणी सुद्धा वंदे भारत ट्रेन धाव धावण्याचे प्रयत्न किंवा महत्वाकांक्षा असल्या तरी सुद्धा ते जे रेल्वे मार्ग आहेत त्या रेल्वे मार्गांची ती क्षमता नाहीये इतक्या वेगाने जाणाऱ्या रेल्वे गाड्या वाहून नेण्याची. चिनाबवरती जो पूल बांधण्यात आलेला आहे त्या पुलाची क्षमता वंदे भारत जी ट्रेन आहे ती ट्रेन आपल्या स्वतःच्या त्या मार्गावरून जाऊ शकेल या अशा प्रकारचा त्याचा त्याची क्षमता आणि कपॅसिटी डेव्हलप करण्यात आलेली आहे. त्यासोबतच भारताला स्ट्रॅटेजिक दृष्टिकोनातून संरक्षण सज्जतेच्या दृष्टीने देखील हा ब्रिज अतिशय महत्त्वाचा आहे. जवळपास एकशे ऐंशी किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने जाणाऱ्या रेल्वे गाड्या या या पुलावरून जाऊ शकतात. त्यामुळे याचा परिणाम निश्चितच असा होणार आहे की ज्यावेळी जेव्हा कधी भारताला आवश्यकता लागेल काश्मीर सीमेवरती कुठल्याही प्रकारे शस्त्रास्त्र पोहोचवण्याची, सैनिकांना पोहोचवण्याची, त्यावेळी या पुलाचा उपयोग होणार आहे.
हम्म हम्म
त्यात काश्मीरमधील जे संवेदनशील जिल्हे होते ते सगळे थेट मेनलँड सोबत मुख्य त्याचा एक परिणाम असा होईल की दहशतवादाला आळा बसेल, पर्यटनाला चालना मिळेल, खूप मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे, दळणवळण, लोकांचा प्रवास हा संबंधित मार्गावर सुरू होईल.
बरोबर आहे. हम्म
त्या म्हणून
बरोबर आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी सुद्धा अत्यंत महत्वाचा आणि त्याचबरोबर कुठेतरी स्ट्रॅटेजिक दृष्ट्या सुद्धा महत्वाचा असा हा प्रकल्प आहे. पण त्याचबरोबर हे जे प्रकल्प आहेत काश्मीर सारख्या अत्यंत दुर्गम ठिकाणी कुठेतरी साकार करताना पाश्चात्य देशांमध्ये असे प्रकल्प होतात, पण भारतासाठी हा एक मानाचा तुरा आहे. सोमेश, हे सगळे प्रकल्प म्हणजे
हो नक्कीच, कारण हे प्रकल्प पूर्ण करत असताना जशी तिथे हवामानाची भौगोलिक आव्हानं होती तशीच हे प्रकल्प पूर्ण करत असताना जे अलगाववादी तिथले दहशतवादी कारवाया करणारे लोक आहेत त्यांचीही आव्हानं भारतीय सरकारसमोर होती. कारण दोन हजार चार हा पूल बांधण्याचे प्रयत्न झाले, पण अखेर जवळपास वीस वर्षांनंतर हा पूल पूर्ण होण्यामध्ये यश आलेलं आहे भारतीय रेल्वेला. त्यामुळे दहशतवाद्यांची आव्हानं होती, त्याचवेळी जे भारताचे परकीय शत्रू आहेत पाकिस्तान आणि चीन सारखे देश, त्यांच्या मार्फत इथल्या अलगाववाद्यांना फूट लावून फूस लावून त्यांच्या मार्फत या रेल्वेचं काम, पुलाचं काम थांबवण्यासाठी, अडकवण्यासाठी असे प्रयत्न केले जाण्याची शक्यता होती.
हम्म
त्यामुळे भारतीय रेल्वेच्या दृष्टीने, भारत सरकारच्या दृष्टीने चिनाबवरती बांधण्यात आलेला हा रेल्वेचा पूल एक प्रकारे त्यांच्या आतापर्यंतच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये मैलाचा दगड ठरतोय. त्यासोबतच एक मानाचा मध्ये भारताच्या गेला हे देखील खरं आहे.
हम्म
कारण चिनाब रेल्वे पुलाला ज्या पद्धतीने बांधण्यात आले, पाहण्यासाठी देखील तिथे पर्यटनाचा एक नवा स्पॉट तयार होऊ शकतो. कारण चिनाब रेल्वेचा ब्रिज जिथून दिसेल असे तिथे पॉइंट तयार करण्यात आले. त्या पॉइंटवरून पर्यटकांनी पाहावा अशा स्वरूपात एक व्यवस्था.
बरोबर आहे. नक्कीच सोमेश, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे आज जे प्रकल्प पंतप्रधान मोदींनी ज्यांचं लोकार्पण केलेलं आहे ते खऱ्या अर्थाने दहशतवादाला प्रत्युत्तर आहेत, ते खऱ्या अर्थाने पहलगाम हल्ल्याला खरं प्रत्युत्तर आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद आपण.